केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी लावल्यानंतर कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होते नाशिकच्या लासलगाव बाजार समितीत आज कांदा उत्पादक शेतकरी संघटनेनं लिलाव बंद पाडले कांद्यावरील निर्यात बंदी तात्काळ हटवावी कांद्याला हमी भाव द्यावा अशी मागणी त्यांनी केंद्र सरकारकडे केली लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आशिया खंडातली सर्वात मोठी बाजार समिती या बाजार समितीमध्ये आपण केंद्र सरकारने कांद्याची जी निर्यात बंदी करून ठेवली आहे सात डिसेंबरला त्याला आता पावणे दोन महिने दोन महिने होत आलेले आहे त्या निर्यात बंदीमुळे कांद्याच्या कांद्याचे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रचंड दरात घसरण झाली आहे आणि कांदा उत्पादकांचा उत्पादन खर्च प्रति क्विंटलला अडीच हजार रुपयापर्यंत तीन हजारपर्यंत येत असताना प्रत्यक्षात बाजार समितीमध्ये लिलाव करून शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा सातशे आठशे नऊशे रुपयापर्यंत इतका कवडी मोल दर मिळतोय याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे म्हणून हे लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव रोखून आपण आंदोलन संघटनेच्या माध्यमातून इथं उभारला आहे यामध्ये संपूर्ण राज्यातील बाजार समित्यांमध्ये आता असेच पद्धतीने कांद्याचे लिलाव रोखून केंद्र सरकारचा जाहीर निषेध या निर्यातबंदीचा जाहीर निषेध केला जाणार आहे आणि तत्काळ ही कांद्याची निर्यातबंदी केंद्र सरकारने हटवावी हीच महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे मी केदारनाथ नवले महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचा नाशिक जिल्हाध्यक्ष खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आमचा कांदा ज्यावेळेस पंचवीस तीस रुपये किलो विकत होता आमच्या महिन्या दीड महिन्यापूर्वी त्यावेळेस त्वचेतून आम्हाला थोडंफार प्रमाणामध्ये आर्थिक <laughs> उत्पन्न मिळत होतं आणि त्यावेळेस केंद्र सरकारनं चुकीचा निर्णय घेऊन कांद्यावर निर्यात बंदी लादली आणि कांद्याचे भाव गडगडायला सुरुवात झाली खऱ्या अर्थानं जर विचार केला तर आज कांद्याचे भाव पाच ते सात रुपये किलो कांदा विकतोय या का भावामध्ये आमचं अक्षरशः शेतीचं उत्पन्न घरामध्ये येऊन घरातील कुठलंही आर्थिक बजेट कुठलेही आर्थिक समाधान आम्हाला मिळत नाही समाधान सोडत आम्हाला का खाण्यापिण्याच्या वस्तूसुद्धा खरेदी कर करायला यामधून प नाही एवढा हा जर विचार केला तर केंद्र सरकार फक्त भविष्यातील राजकारणाचा फायदा बघून असे काही चुकीचे निर्णय घेत आहे असे निर्णय घेत असताना केंद्र सरकार शेतकऱ्याचा कुठंही विचार करत नाही तीस चाळीस रुपये किलो कांदा विकत घेत विकत असताना जर एका रात्रीत निर्यात बंदी करू शकतात तर आता सात ते आठ रुपये कांदा विकतोय तुम्ही निर्यात ओपन का करत नाही आठ रुपये किलोने कांदा शेतकऱ्यांना काय परवडतो याचा विचार करा कांद्या शेतकऱ्यांचा पूर्ण सर्वे करा आणि त्यामध्ये त्या कांदा शेतकऱ्याला कांदा उत्पादन करण्यासाठी किती खर्च येतो त्या शेतकऱ्या तुम्ही जर उत्पन्न दुप्पट करण्याच्या भाषा करत होते आणि अशा भाषा करत असताना राजकीय स्वार्थ करता, करता तुम्ही कांदा शेतकऱ्यांवर प्रचंड मोठा अन्याय करताय हा अन्याय त्वरित थांबावा आणि जर तो अन्याय थांबवला नाही तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन पेटू आणि कांदा शेतकऱ्यांच्या माध्यमातून तुमचा खरा स्पष्ट चेहरा डोळ्यासमोर लोकांच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्यात येणाऱ्या राजकारणामध्ये याचा तुमचा चेहरा सस्पष्ट शेतकरी तुम्हाला किती मदत करतील याचाही तुम्ही विचार करावा अशी एक विनंती करतो गेल्या सात डिसेंबरला केंद्र सरकारने कांद्याचे बाजारभाव कंट्रोल करण्यासाठी कांद्यावर निर्यातबंदी लागू केली आणि कांद्याचे बाजारभाव पसरण्यास सुरुवात झाली आता रा, राज्य असेल किंवा परराज्य असेल महाराष्ट्र गुजरात राजस्थान मध्य प्रदेश आणि कर्नाटक या पाच राज्यात कांद्याची फुल आवक असतानाही सरकारने कांद्याची निर्यातबंदी जैसी ती तैसी ठेवल्यामुळे कांद्याचे बाजारभाव आज थोडी मोल झालेले आहेत आज आठशे ते बाराशे रुपये सरासरी कांद्याचा बाजार आहे तरी पण सरकार कांद्याची निर्यातबंदी खुली करत नाही याला एकमेव कांद्याचे बाजार वापसाळण्याला सरकारचे असलेले चुकीचे धोरण एक्सपोर्टचे हेच कारणीभूत आहे सरकारने लवकरात लवकर कांद्याची निर्यातबंदी खुली करावी आणि शेतकऱ्यांना कुठंतरी दोन पैसे मिळून द्यावे हीच आज व्यापाऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात येते नाव किरण आवड आंबेगाव तालुका येवला जिल्हा नाशिक माझा एक शेतकऱ्याचं पुत्र म्हणून माझी एक शेतकऱ्या सरकारला विनंती आहे कांदा निर्याती लवकर चालू करण्यात यावी शेतकऱ्याचं सरकारचं विनंती आहे की आम्ही शेतकऱ्याची मुलं भरपूर शेती व्यवसाय चालू केला आहे नोकरी भेटत नाही आहे तरीच नव शेती करून आमचा निवारा म्हणजे पोट पाहण्याचं काम चाललं आहे त्या हिशोबाने मी शेतकऱ्यांना विनंती शेतकऱ्याला विनंती करतो की कांद्या निर्याती तर लवकरात लवकर चालू करावी विनंती